नमस्कार, आज आपण पोह्यांपासून मोदक बनवलेले आहेत. संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनही दाबा. गणपती बाप्पांना दहा दिवस वेगवेगळ्या प्रकारचे मोदक जे आहे नैवेद्य म्हणून दाखवले जातात. त्यातलाच हा पोह्यांचे मोदक हा एक प्रकार आहे. हे पण मोदक तुम्ही झटपट बनवून गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून देऊ शकता. चला तर आपण पाहूया पोह्यांपासून मोदक कसे बनवले आहेत ते. नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण पोह्यांपासून मोदक बनवणार आहोत. चला तर पाहून घेऊया आपण रेसिपी काय आहे ती. सर्वप्रथम बघा, एक भांडं घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी पोहे टाकायचे आहेत. हे पाव किलो पोहे आहेत. पाणी टाकून यांना आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हलक्या हाताने याच्यातला सगळा कचरा काढून आपल्याला धुवून घ्यायचा आहे आणि हे पोहे जे आहे पाण्यामधून पूर्णपणे निथळून घ्यायचे आहेत. हे पहा, यामधलं सगळं पाणी मी जे आहे काढून घेतलेलं आहे. गणपती बाप्पांना दहा दिवस वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवले जातात. त्यातलाच एक आपण पोह्यांचा मोदक देखील देवाला नैवेद्य म्हणून दाखवू शकतो. चला तर आपण पाहूया याच्या पुढची रेसिपी काय आहे ती. हे पहा, या ठिकाणी मी कढई ठेवली आहे गरम होण्यासाठी. त्याच्यामध्ये तूप घालणार आहे दोन चमचे. तूप वितळले पहा, याच्यामध्ये आता शंभर ग्रॅम जे आहे खडीसाखर घालत आहे मी. खडीसाखर का टाकली आहे, कारण खडीसाखर जी आहे खाल्ल्याने आपल्याला त्रास होत नाही, थंड असते. दुसरी साखर जी आपण चहाला वापरतो ती खाल्ल्याने आपल्याला त्रास होऊ शकतो आणि या दिवसामध्ये आपण जास्तच गोड गोड खात असतो. त्यासाठी मी खडीसाखरेचा इथं वापर केला आहे. तुम्ही खडीसाखर वापरा, जेणेकरून आपल्याला त्यापासून काही बाधा नाही होणार. याच्यामध्ये पहा, मी अर्धी वाटी जे आहे दूध घालत आहे. मी या ठिकाणी दूध वापरलेलं आहे, तुम्ही दुधाऐवजी पाणीही वापरू शकता. आणि मी या ठिकाणी खडीसाखर टाकलेली आहे, तुम्ही खडीसाखरऐवजी गुळाचाही वापर करू शकता. सेम याच पद्धतीने तुम्हाला गुळ असा वितळून घ्यायचा आहे तुपामध्ये. ह्याला पहा, असे बुडबुडे आलेले, उकळी आलेले पहा. हे काजू बदामाचे हे तुकडे केलते मी अगोदरच तुपामध्ये भाजून घेतले होते मी, ते टाकत आहे. वेलची पावडर आहे पहा, एक चमचा तो टाकत आहे. हे मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हे पोहे जे आहे टाकायचे आहेत. पोहे टाकून झाल्यानंतर आपल्याला जे आहे ह्या दुधामध्ये मोठ्या गॅसवरती सगळे जे आहे परतून घ्यायचे आहेत. पोहे जे आहेत हळूहळू सगळं पाणी जे आहे हे दुधाचं जे आपण टाकलेलं मिश्रण आहे ते सगळं शोषून घेतात. मोठ्या गॅसवरती आपल्याला हे जे आहे प्रोसेस करायची आहे. हे पहा, दूध जे आहे पूर्णपणे आटलेलं आहे पोह्यांमध्ये. आता आपण काय करूया, एक पाच मिनिटाची वाफ द्यायची. किती पाच मिनिटं आपल्याला असं ठेवायचं आहे झाकण घालून.
हे पहा, झाकण काढून पाहिलेले पहा, मी सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे पोह्यांनी. आणि आता हे आपल्याला मिश्रण जे आहे थंड करून घ्यायचं आहे. पहा, पोह्यांचं जे मिश्रण आहे पूर्ण थंड झालेलं आहे. हे पहा, या ठिकाणी मी एक गुलाब घेतलेला आहे, त्याच्या पाकळ्या मी काढून घेतलेल्या आहेत. त्याचे बारीक बारीक तुकडे करून मी या मिश्रणामध्ये मिक्स करणार आहे, जेणेकरून आपले मोदक जे आहे अजून सुंदर दिसतील. हे पहा, मी अशा प्रकारे साचा घेतलेला आहे. त्याला जो आहे असं लॉक करून घ्यायचं आहे. ही बाजू जी आहे ही घट्ट पकडायची आहे आणि याच्यामध्ये जे आहे आपल्याला मिश्रण घालायचं आहे. एक गुलाबाची पाकळी बघा मी एक साईडला टाकत आहे अशी, आणि मिश्रण जे आहे आपल्याला असं दाबत दाबत जायचं आहे खाली. सगळे मिश्रण आपलं असं दाबत दाबत भरायचं आहे. हे पहा, आता आपण त्याला खोलून पाहूयात. पहा किती सुंदर दिसत आहे आपला मोदक, पोह्यांचा मोदक आहे. असं वाटत नाही पोह्यांपासून बनवलेला आहे. पहा, पाहू शकता किती सुंदर वाटत आहे. याच पद्धतीने बाकीचे मोदक जे आहे मी बनवून घेत आहे. हे पहा, आपले पोह्यांपासून बघा मोदक तयार झालेले पहा किती सुंदर दिसत आहेत. या पद्धतीने तुम्ही नक्की घरी बनवा, खूप छान लागतात आणि बनतातही झटपट आणि खूप कमी वेळामध्ये आणि खूप कमी साहित्यामध्ये. तुम्हाला जर ही पोह्यांची मोदक रेसिपी आवडली तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.